नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Satyashodhak Academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले जे काही महत्त्वाचे 25 प्रश्न आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला 2024च्या पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत आणि आपण येणाऱ्या म्हणजे 2025च्या भरतीसाठी हे सर्व प्रश्न रिव्हिजन म्हणून घेत आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारण्यात आलेले प्रश्न आहेत, त्यामुळे हे सर्वच्या सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर पहा आपलं टेलिग्राम चॅनल आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न आहे, पहिला महिला महाराष्ट्र केसरी हा बहुमान खालीलपैकी कोणाला मिळालेला आहे? मित्रांनो, प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. काय विचारलंय की महाराष्ट्र केसरी, पहिला महिला महाराष्ट्र केसरी हा पुरस्कार किंवा हा बहुमान कोणाला मिळालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर प्रतीक्षा बागडी यांना पहिला महिला महाराष्ट्र केसरी हा पुरस्कार मिळालेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न घेतलेले आहेत. हे 25च्या 25 प्रश्न आपल्याला 2024च्या भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे सर्वच्या सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. प्रत्येकानं व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे काही 25 प्रश्न जे आहेत हे खूप इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, अंतर्वक्र भिंगाचा वापर करून कोणता दृष्टीदोष दूर केला जातो? पहा या ठिकाणी काय विचारलंय, अंतर्वक्र भिंग याचा वापर करून कोणता दृष्टीदोष दूर केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर निकट दृष्टीता हा जो दृष्टीदोष आहे हा कशाचा वापर केला जातो यामध्ये? अंतर्वक्र भिंगाचा. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागाच्या भरतीमध्ये सुद्धा 2 वेळा विचारण्यात आलेला आहे पहा, आरोग्य सेवकासाठी, त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा असणारा प्रश्न आहे. यानंतरचा प्रश्न आहे, पंडित शिवकुमार शर्मा हे कोणते वाद्य वाजविण्यासाठी ओळखले जातात? महत्त्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्याला वाद्य काय विचारलं आहे, वाद्य आणि त्याचे वादक यावरती प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये नाव कोणाचं आहे? पंडित शिवकुमार शर्मा हे कोणत्या वाद्याशी संबंधित व्यक्तिमत्व आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर संतूर वादक आहेत पहा पंडित शिवकुमार शर्मा. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या खनिजापासून मुख्यतः ॲल्युमिनियम हा धातू तयार केला जातो? हा प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आपल्याला विज्ञानमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न आपल्याला भूगोलामध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. ॲल्युमिनियम हा जो धातू आहे हा मुख्यतः कोणत्या खनिजापासून मिळवला जातो किंवा तयार केला जातो?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर बॉक्साईट या धातूपासून. कोणत्या बॉक्साईट या धातूपासून मिळवला जातो पहा ॲल्युमिनियम. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पंजाब नॅशनल बँकेने म्हणजेच कोणत्या PNBने खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आपले कार्यालय स्थापन केलेले आहे? पहा या ठिकाणी आपल्याला सर्वच्या सर्व हे चारही ठिकाणं जे आहेत हे आउट ऑफ इंडियाचे आहेत, लक्षात ठेवा, भारताबाहेरील हे चार ठिकाणं आहेत. त्यापैकी असं कोणतं ठिकाण आहे की त्या ठिकाणी पंजाब नॅशनल बँकेने आपलं ऑफिस जे आहे म्हणजे कार्यालय जे आहे ते स्थापन केलेलं आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर दुबई या ठिकाणी. लक्षात ठेवा कोणत्या ठिकाणी, दुबई या ठिकाणी PNBने आपलं कार्यालय जे आहे ते स्थापन केलं आहे. मित्रांनो आपल्याला कधी कधी जर देश विचारला तर UAE United अरब अमिराती हा देश आहे आणि दुबई हे त्यातील शहर आहे, त्या ठिकाणी पंजाब नॅशनल बँकेने त्यांचं ऑफिस जे आहे ते स्थापन केलं आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे बॅरोमीटर. लक्षात ठेवा, बॅरोमीटरचा वापर खालीलपैकी काय मोजण्यासाठी केला जातो? या ठिकाणी आपल्याला उपकरण आणि त्याचा वापर, उपकरण आणि त्याचा वापर यावरती प्रश्न विचारलेला आहे. तर बॅरोमीटर हे उपकरण दिलेलं आहे, तर त्याचा वापर कशासाठी केला जातो? लक्षात ठेवा, बॅरोमीटरने काय मोजलं जातं? जो हवेचा दाब आहे, एअर प्रेशर जो आहे तो बॅरोमीटरनं मोजला जातो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी हृदयाचे ठोके मोजण्यासाठी काय वापरलं जातं पहा, स्टेथोस्कोप जे आहे ते डॉक्टरांच्या गळ्यात असतं, ते वापरलं जातं. प्रश्न सातवा आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली आहे? मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला 2024 या वर्षी दोन जिल्ह्यांसाठी विचारण्यात आलेला आहे. सर्वात पहिल्यांदा आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. पहा, कोणत्या जिल्ह्याचं विभाजन करून गोंदियाची निर्मिती करण्यात आली? तर भंडारा हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं विभाजन करून गोंदिया हा नवीन जिल्हा तयार झालेला आहे. आणि हा जो प्रश्न आहे हा आपल्याला भंडारा जिल्ह्यासाठी सुद्धा विचारण्यात आला होता आणि गोंदिया जिल्ह्यासाठी सुद्धा विचारण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, चंद्रयानाच्या प्रक्षेपणाचे ठिकाण असलेले सतीश धवन अंतराळ केंद्र, सतीश धवन स्पेस सेंटर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? मित्रांनो हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत पहा, कारण आपल्याला TCS pattern जरी असला आणि IBPS pattern जरी असला तरी आपल्याला त्यावरती हे प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. चंद्रयानाचं प्रक्षेपण कोणत्या ठिकाणाहून झालं होतं? सतीश धवन स्पेस सेंटरवरून झालं होतं, तर ते कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर श्रीहरिकोटा. लक्षात ठेवा, श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे पहा सतीश धवन स्पेस सेंटर. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, 1869 मध्ये मुंबईत स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे अध्यक्ष कोण होते? या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न मित्रांनो तयार होतात. सर्वात पहिला प्रश्न काय आहे की कोणत्या वर्षी मुंबईमध्ये ईस्ट इंडिया असोसिएशन स्थापन झालं? तर वर्ष आहे पाहते 1869. दुसरा प्रश्न काय आहे की त्या ठिकाणी जी असोसिएशन स्थापन झालं त्या शाखेचे अध्यक्ष कोण होते? तर त्याचे अध्यक्ष जे होते ते होते भाऊ दाजी लाड. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न 10वा आहे, कोणत्या राज्यातील गांधीसागर वन्यजीव अभयारण्यात विदेशातून भारतात आणलेल्या चित्त्यांसाठी दुसरे निवासस्थान विकसित करण्यात आलेले आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि करंट अफेअर्सला हा प्रश्न आपल्याला 4-5 वेळा विचारण्यात आलेला आहे. प्रश्न तसा मित्रांनो हा खूप महत्त्वाचा आहे. पहा, या ठिकाणी चित्ता संवर्धन यासाठी हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तर खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे की त्या राज्यामध्ये गांधीसागर वन्यजीव अभयारण्य आहे आणि त्या अभयारण्यात विदेशातून आणलेल्या चित्त्यांसाठी दुसरं निवासस्थान विकसित करण्यात आलेलं आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक 3, तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे गांधीसागर वन्यजीव अभयारण्य आणि त्या ठिकाणी दुसऱ्या देशातून आणलेले जे काही चित्ते आहेत त्यांना दुसरं निवासस्थान म्हणून विकसित करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल मध्य प्रदेश. यानंतरचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या गावाचे नाव भारतीय सैन्य दलाशी जोडण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, जे अपशिंगे गावाचं नाव आहे अपशिंगे, तर या गावाला एक प्रकारे सैन्यांचं गाव देखील म्हटलं जातं आणि ते जे गाव आहे हे सैन्य दलाशी संबंधित आहे. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रणाली म्हणजे ती एक सिस्टेम आहे? पहा, या ठिकाणी हा प्रश्न देखील मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. जे जज लोक असतात म्हणजे न्यायाधीश लोक असतात त्यांची नियुक्ती आणि त्यांची बदली करण्याची जी सिस्टम आहे तिला काय म्हटलं जातं? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर कॉलेजियम प्रणाली म्हटलं जातं पहा न्यायाधीशांची नियुक्ती आणि त्यांची बदली करण्याच्या पद्धतीला. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या आर्थिक मदतीने कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? यावरती मित्रांनो हा प्रश्न आपल्याला MPSC च्या प्री एक्झामला सुद्धा विचारण्यात आला होता. हा प्रश्न आपल्याला तलाठी भरतीला सुद्धा विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न आपल्याला पोलीस भरती जी झाली 2024 ची त्यामध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या आर्थिक मदतीने कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? तर त्या वृत्तपत्राचं नाव आहे ऑप्शन क्रमांक 1, तर मूकनायक हे वृत्तपत्र बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, उज्ज्वला योजना ही भारत सरकारची योजना खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहे? मित्रांनो भारत सरकार जे आहे खूप साऱ्या योजना काढत असतं, त्यापैकीच एक आहे उज्ज्वला योजना. तर ही केंद्र शासनाची एक योजना आहे, ती कशाशी संबंधित असणारी योजना आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर LPG gas. लक्षात ठेवा, LPG गॅसशी संबंधित आहे पहा उज्ज्वला योजना. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, केंद्रीय गृह मंत्रालयाने Student Islamic Movement of India, त्याला सिमी म्हटलं जातं, तर सिमीवरील बंदी किती वर्षांसाठी वाढवलेली आहे? हा प्रश्न देखील 2024च्या परीक्षेत आपल्याला विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर 5 वर्षाची बंदी जी आहे ती अजून वाढवण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, हा प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाद्वारे Student Islamic Movement of India म्हणजे त्याला सिमी म्हटलं जातं, तर सिमीवरील जी बंदी आहे ही 5 वर्षासाठी वाढवण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, सध्या ते सरन्यायाधीश नाहीत, म्हणजेच ते माजी सरन्यायाधीश आहेत. हा प्रश्न आपल्याला ज्यावेळी 2024ला विचारला तर त्यावेळी धनंजय चंद्रचूड जे आहेत हे सरन्यायाधीश होते, पण त्यांना आता माजी म्हणून ओळखलं जातं. तर धनंजय चंद्रचूड हे कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? ऑप्शन क्रमांक 4, तर महाराष्ट्र या राज्याचे रहिवासी आहेत धनंजय चंद्रचूड. ऑप्शन 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतीय रिझर्व्ह बँकेने कोणत्या दोन देशांची मध्यवर्ती बँक म्हणून काही कालावधीसाठी काम पाहिलेले आहे? हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. जी RBI आहे, RBI ची स्थापना कधी झालेली आहे? लक्षात ठेवा, RBI ची स्थापना मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, 1935 या वर्षी RBI ची स्थापना झालेली आहे. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारला आहे की RBI बँकेने म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँकेने कोणत्या दोन देशांची मध्यवर्ती बँक म्हणून काही कालावधीसाठी सुद्धा काम पाहिलेलं आहे? तर ते दोन देश आहेत पाकिस्तान आणि ब्रह्मदेश. ऑप्शन क्रमांक 3. जर आपल्याला ब्रह्मदेशच्या ऐवजी सध्या जर हा प्रश्न विचारला तर आपल्याला म्यानमार म्हणून देखील हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जरी म्यानमार नसेल तर ब्रह्मदेश हे जे आहे हे म्यानमारचं जुनं नाव आहे. तर पाकिस्तान आणि बांगलादेश या दोन देशांची मध्यवर्ती बँक म्हणून RBI ने काम पाहिलेलं आहे. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, SRPF मध्ये नवीन भरती आणि प्रगत अभ्यासक्रमांसाठी SRPF प्रशिक्षण केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. पहा, हा प्रश्न कोणता आहे? SRPF State Reserve Police Force यांची नवीन भरती आणि प्रगत अभ्यासक्रमासाठी SRPFचं प्रशिक्षण केंद्र जे आहे तर ते येतं कोणत्या ठिकाणी? नानवीज या ठिकाणी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, अविनाश साबळे हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? मित्रांनो, अविनाश साबळे हे जे आहेत ऑलिम्पिकपासून खूप जास्त ओळखीमध्ये आलेले आहेत, चर्चेमध्ये आलेले आहेत. त्यांच्यावरती हा एक प्रश्न आहे की अविनाश साबळे हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 3 ट्रॅक अँड फील्ड या खेळाशी संबंधित आहे. पहा अविनाश साबळे. याच्यावरती आपल्याला अजून एक प्रश्न विचारला जातो. पहा या ठिकाणी अजून काही काही प्रश्न काय असतात. अंजली भागवत, लक्षात ठेवा, अंजली भागवत कोणत्या खेळाशी संबंधित आहे हे मला कमेंट करून सांगायचं आहे, कारण आपल्याला 2023ला 24ला हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. अंजली भागवत कोणत्या खेळाशी संबंधित आहे हे मला कमेंट करून आपण सांगायचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील सियांग व्हॅलीमध्ये निळ्या मुंगीची एक अनोखी प्रजाती सापडलेली आहे? पहा या ठिकाणी काय विचारलंय की सियांग व्हॅली कोणत्या राज्यामध्ये आहे आणि त्या व्हॅलीमध्ये निळ्या मुंगीची एक वेगळी प्रजाती जी आहे ती सापडलेली आहे. तर ते ठिकाण आहे पहा अरुणाचल प्रदेश राज्य. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा अरुणाचल प्रदेशातील सियांग व्हॅलीमध्ये निळ्या मुंगीची एक वेगळी म्हणजेच अनोखी प्रजाती जी आहे ती आढळलेली आहे. पर्याय 1 उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यातील खतगुण हे गाव कोणत्या नदीच्या काठावरती वसलेलं आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला सातारा पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. पहा त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. जेवढे काही आपले साताऱ्याचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा प्रश्न नोट करून घ्यायचा आहे. खतगुण हे जे गाव आहे हे कोणत्या नदीच्या काठावरती वसलेलं आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, येरळा नदीच्या काठावरती आहे. पहा खतगुण गाव. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, माहितीच्या कायद्याअंतर्गत मागितलेली माहिती एखाद्या व्यक्तीचे जीवित व स्वातंत्र्यासंबंधातील असेल तर ती किती वेळात दिली जाते? माहितीचा अधिकार कायदा जो आहे 2005चा आहे पहा RTI, तर त्या अंतर्गत एखाद्या व्यक्तीची जीवित व स्वातंत्र्यासंबंधातील जर माहिती पाहिजे असेल तर ती किती वेळात दिली जाते? ती दिली जाते ऑप्शन क्रमांक 4, तर 48 तासामध्ये, म्हणजे किती 48 आवर, म्हणजे 2 दिवसाच्या आत ती माहिती मिळते. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी कार्निवल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? मित्रांनो, आपण एका व्हिडिओमध्ये पहा सण, उत्सव आणि सोबतच त्यांचं राज्य हे पूर्णपणे घेतलेलं आहे, म्हणजे कोणत्या राज्यामध्ये कोणता सण उत्सव साजरा केला जातो. त्यातीलच हा एक सण आहे पहा कार्निवल. तर कार्निवल हा जो सण आहे हा वसंत ऋतू येण्याच्या आधी साजरा केला जातो आणि तो केला जातो पर्याय क्रमांक 4 गोवा या राज्यामध्ये कार्निवल हा साजरा केला जातो. पर्याय 4 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, भारत सरकारच्या खालीलपैकी कोणत्या योजनेनुसार संरक्षण दलात अल्पमुदतीची भरती होत आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, 2022 पासून हा प्रश्न आपल्याला 6 ते 7 वेळा विचारण्यात आलेला आहे. काय प्रश्न आहे? भारत सरकारच्या खालीलपैकी अशी कोणती योजना आहे की त्या योजनेअंतर्गत संरक्षण दल जे आहे त्यामध्ये अल्पमुदतीची भरती होत आहे? तर त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 2, अग्निपथ ही जी आहे ही संरक्षण दलात अल्पमुदतीची भरती होत आहे. आणि अग्निपथद्वारे जे काही विद्यार्थी लागतात तर त्यांना अग्निवीर असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, अग्निवीर कोण आहेत? अग्निपथ भरतीमधून गेलेले. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने 20 जानेवारी 2024 रोजी सोरिया उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे? या ठिकाणी पहा, सोरिया हा उपग्रह सोडलेला आहे किंवा लॉन्च केलेला आहे जानेवारी 2024 मध्ये, तर तो कोणत्या देशानं सोडलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, जो इराण देश आहे. पहा, इराण या देशाने सोर्या या नावाचा उपग्रहाचं प्रक्षेपण केलेलं आहे. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Satyashodhak Academy Beed या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जाऊन जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.